नमस्कार, मी मकरंद अनंतराव बक्षी. तयाचा वेळू गेला गगनावरी या उक्तीला अनुसरूनच आनंद घनश्यामजी ढगे यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांची आणि माझी ओळख 1994पासून, परंतु 1998ला जेव्हा मी त्यांचा शेजारी म्हणून राहायला आलो तेव्हापासून आनंदला मी जवळून ओळखतो. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व. सुरुवातीला जेव्हा त्यांना सिफना कॉलेजला नोकरी मिळाली त्यावेळेस त्यांच्या समवेत काही प्राध्यापक मंडळींनासुद्धा नोकरी लागली. आनंदजींनी या सिफना कॉलेजमध्ये जी कुठली प्राध्यापक मंडळी असो किंवा इतर कोणी व्यक्ती असो, त्याला चिखलदऱ्यामध्ये सर्वप्रथम आसरा जो दिला तो त्यांच्या घरातच आणि बिनशर्त दिला. हा त्यांच्या मनाचा मोठेपणाच म्हणावा लागेल. संगणक क्षेत्रात अग्रेसर, त्या संगणक क्षेत्रामध्ये चिखलदऱ्या तालुक्यात कोणीही त्यांचा हात धरू शकत नाही असं ते त्यांचं व्यक्तिमत्व. कधीही कोणी हाक द्यावी आणि त्यांच्या हाकेला आनंदजींनी ओ दिला नाही असं कधी होत नाही, त्याच्या मदतीला धावून गेले नाही असं कधीही घडलेलं नाही. आनंद यांचा जो प्रवास आहे तो प्रवासाला सुरुवात जी खडतरपणे झाली, परंतु येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला धैर्याने आनंदजींनी तोंड दिलं. आज त्यांना जे यश, प्रसिद्धी प्राप्त झाली ती त्यांच्या स्वकर्तृत्वाने झाली. म्हणून सरतेशेवटी असं म्हणू इच्छितो, कर्तव्याने घडतो माणूस जाणूनी परमार्था. आनंदजी.